ते जाणून घेऊया उमरेड विधानसभा क्षेत्रातील मतदारांचं आगामी निवडणुकीबाबत काय कल आहे. कोणात रंगत राहील, कोण समोर राहील?
कोण सांगू राहील? घरडे राहील.
प्रमोद घरडे वरचढ राहील, कोण सरस राहील?
तर याच्यामध्ये कसं आहे, दोन लेजीमध्ये सुधीर पारवे होते.
अच्छा.
हां, नंतर राजू पारवे होते. आता याच्यामध्ये आता आपला हा आहे ना प्रमोद घरडे,
तालुक्यातला भूमिपुत्र,
तेच आपल्या एरियातला आहे, आपल्या तालुक्यातला आहे, जवळ.
मला सांगा, अपक्ष उमेदवार आहे, बाजी मारेल?
का नाही मारू शकत? मारू शकते ना, लोकांचे कल आहे.
अच्छा, कल आहे. आगामी उमरेड विधानसभा क्षेत्राची निवडणूक आहे, तुमच्या या अळंग गावातून काय वाटते, कोण सरस राहील किंवा कुणाला मताधिकार जास्त राहील?
प्रमोद घरडे.
अपक्ष उमेदवार आहे, खरंच राहील?
राहील.
म्हणजे का बरं प्रमोद घरडे राहील बा?
त्यानं जेव्हा मरण्याचा काळ होता, कोरोना काळ, त्या काळामध्ये मोफत सेवा, सॅनिटायझर सेवेच्या त्याले म्हणजे भेटणारच.
अच्छा, म्हणजे सर्वसामान्य जे केलेले काम आहेत, या आपत्कालीन स्थितीत इतर कुठलाही उमेदवार नव्हता तेव्हा प्रमोद घरडे फील्डमध्ये होते.
तेव्हा संजय मेश्रामही सामने नाही आले.
अच्छा.
किंवा सुधीर पारवे नाही आले किंवा राजू पारवे नाही आले. आणि स्कूल बॅग आणि हे काही वैयक्तिक कामं, कोणत्याही सामाजिक कामामध्ये मदत करणे, हे करणे, ते करणे, त्याचा वर्कर सोल असल्यामुळे प्रमोद घरडे हे 100% आमदार राहतील.
तुम्हाला काय वाटतं दादा? कोण सरस राहील, काय वाटतं, कोण येत असेल?
सांगणार आपला मत सांग.
काय वेगळं सांग.
अच्छा, मेश्राम साहेब राहतील, म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मेश्राम साहेब राहतील. तर मेश्राम साहेबांचे कामही आहेत, कारण तालुक्यात म्हणजे आपल्या विधानसभेत सर्वाधिक सुशिक्षित उमेदवार आहेत. IIT पदवी झालेले विद्यार्थी आहे आणि बरेच प्रकारे त्यांचा म्हणजे त्यांना या क्षेत्राचा अनुभव आहे. प्रमोद घरडे राहील. काय वाटतं, कोण निवडून येईल?
यावेळेस तर संजय मेश्राम साहेबांचा जरा जास्त कल दिसत आहे, कारण असे की ते भरपूर म्हणजे उच्च शिक्षित IIT pass झालेले आहेत, त्यामुळे त्यांचा कल जरा या मांढर क्षेत्रामध्ये, जिल्हा परिषद मांढर सर्कलमध्ये जास्त कल दिसून येत आहे.
कल दिसतोय. तुम्हाला काय वाटतं दादा?
संजय मेश्राम साहेब कन्फर्म.
येतील निवडून? काय वाटतं, कोण निवडून येईल?
सध्या आमच्या इकडे तिरंगी लढत आहे, तीन पैकी कोणी पण येऊ शकतो.
अच्छा, ही तिरंगी लढत कोणामध्ये आहे?
आपला संजय मेश्राम साहेब, प्रमोद घरडे साहेब आणि सुधीर पारवे साहेब.
कोण वरचढ राहील, काय वाटतं थोडक्यात?
आता पक्षाचे काम पाहता संजय मेश्राम आणि सुधीर पारवे हेच वरचढ राहतील.
इथे टक्कर आहे म्हणजे कळई ना आपला संजय भाऊ मेश्राम.
अच्छा, म्हणजे अपक्ष आणि काँग्रेसमध्ये लढत आहे.
काँग्रेसमध्ये.
सुधीर पारवेचा काही विशेष नाही.
अच्छा.
10 वर्ष दिले आपण, बघितले 10 वर्ष त्याचे काम आपण. आता काही विशेष नाही. आता कढईमध्ये ना संजय भाऊ मेश्राम मध्ये आहे, पण महामते संजय भाऊ मेश्राम येईल.
अच्छा, बरं. तुम्हाला काय वाटतं दादा?
माझ्या मते तर संजय मेश्रामच येईल.
येतील?
हो, कारण की ते शिक्षित आहेत.
सुशिक्षित.
हा, म्हणून ते त्यांना एक वेळा द्यायला पाहिजे चान्स.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय राहील आगामी आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रात कोण निवडून येईल असं वाटतंय?
आम्हाला वाटते तर प्रमोद घरडे येणार आहे.
प्रमोद घरडे येईल. बाकीच्यांना काय वाटतंय? प्रमोद घरडे येईल खरंच? बरं, कोणते काम आहे प्रमोद घरडेचे?
प्रमोद भाऊ घरडे येतील तर आम्हाला नदीतून पायऱ्या पाहिजे होत्या, म्हणजे वारमक मारायला, धावाला, शिड्या नाही का अशा नदीतून वरवरी उतराले.
अच्छा.
चढाले पाहिजे.
कोणते काम केले याच्या आधी प्रमोद घरडे?
साडी वाटप.
अच्छा.
अजून सेवा, हे ते पैसे किट द्यायले आम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला शैक्षणिक किंवा जे हे आहेत खेळासाठी जे साहित्य लागतात त्याची मदत केली आहे, म्हणजे बाकी इतर कोणी केली नाही.
राजूभाऊ पारव्याकडे गेलो तर राजूभाऊ पारव्यानं आम्हाला किटाही नाही दिल्या आणि ह्याही नाही हो.
मदतही नाही केली. प्रमोद घरडेने दिली.
प्रमोद भाऊ यायला पाहिजे, कारण की प्रमोद भाऊचे काम चांगले आहे आणि त्यांनी कोरोनाच्या काळापासून भरपूरसे कामं चांगले केली आहे आणि लोकांना पण चांगली मदत दिली आहे.
काय वाटते, काय राहील आगामी विधानसभेत आपल्या क्षेत्रातून, तुमच्या गावातून?
तरी सांगायचं आता काय, सध्या डामाडोलच काम आहे आता.
तरी असं नेमकं काय वाटतं, कोण राहील सरस किंवा कोण बाजी मारेल किंवा कोण?
आमच्या गावामध्ये सर्रास राहील प्रमोद भाऊ घरडे.
अच्छा, प्रमोद घरडे राहील.
हो.
पण अपक्ष उमेदवार आहे ना?
अपक्ष आहेत, आम्ही आहोत ना त्याच्या पाठीशी.
अच्छा, म्हणजे जनता आहे.
जनता आहे.
आणि इतर दोन उमेदवार?
बीजेपी वाले पहा, आम्ही आहोत तर बीजेपीचेच आहोत.
अच्छा.
पण माणूस नाही झाला आम्हाला.
अच्छा.
मेन सीधा साप.
म्हणजे यावेळेस अपक्ष उमेदवार प्रमोद घरडेच्या मागे तुम्ही आहात.
हा.
तुम्हाला काय वाटतं? नमस्कार. काय वाटतं, कोण निवडून येईल?
आता सध्या काही चौचंदी काम आहे सध्या चालू आहे.
अच्छा, चौचिंदी काम आहे. तरी पण सर्वसामान्यांच्या मनात काय असेल ना, कोणी येईल, काय येईल?
आहेत ना आपल्या एरियातले माणसं.
कोण?
घरडे साहेब.
अच्छा, प्रमोद घरडे अपक्ष उमेदवार. तुम्हाला काय वाटते?
त्याच्याकडे
प्रमोद घरडे. अरे वा. तुम्हाला काय वाटते?
आता का आपल्या मनातलं का सांगून ते आता आमची होप आहे.
अच्छा, तरी पण तुमचं मत काय वाटते?
आमचा मत आहे आल्या पाहिजे बा.
प्रमोद घरडे. अच्छा, म्हणजे एकंदरीत तुमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की प्रमोद घरडे निवडून आले पाहिजे.
ते तिघाचं काम आहे, कढई आहे.
अच्छा.
ना पंजाना कमळवाला.
तिहेरी लढत होईल.
तिघाची लढत होईल. आता तो जास्ती.
कोण वाटते सरस कोण होईल तिघात?
तिघात होईल कढई.
प्रमोद भाऊ अपक्ष उमेदवार आहेत. तर खऱ्या अर्थानं प्रमोद घरडे अपक्ष उमेदवार बाजी मारेल का?
नाही मारू शकत, पण आता आपला इच्छा आहे तर.
अच्छा, म्हणजे सर्वसामान्यांच्या मनात आहे किंवा प्रमोद घरडे निवडून आला पाहिजे म्हणून.
आपला हा.